आज आपण दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बाराच्या वतीने या ठिकाणी चार ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आपल्याला माहीतच असेल की ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये असंख्य ठिकाणी कोरोनाचे रुग्ण आढळले आणि त्याच पद्धतीने त्या रुग्णांसाठी रक्तपुरवठा देखील आपण भरपूर प्रमाणात महाराष्ट्रात केला, कुठेही उणीव भासून दिली नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री <clears throat> आदरणीय उद्धवजी ठाकरे, त्यानंतर पर्यावरण मंत्री आदित्यजी ठाकरे यांनी नुकतंच आवाहन केलं होतं की रक्ताचा तुटवडा भासतोय संपूर्ण रु रुग्णालयांमध्ये आणि अशा वेळेला कुठेही रुग्णांना त्रास होऊ नये किंवा रुग्णांना रक्ताची उणीव भासू नये यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केलं होतं आणि म्हणून त्याला प्रतिसाद म्हणून दक्षिण मुंबईमध्ये आज या ठिकाणी चार ठिकाणी आपण हे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे विधानसभानिहाय आणि त्याला प्रचंड प्रतिसाद युवकांनी, तिकडच्या नागरिकांनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे की माननीय उद्धव साहेबांच्या आव्हानाला आव्हानाला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रातून नक्कीच मिळेल आणि कुठल्याही रुग्णाला रक्ताची कुठेही उणीव भास भासणार नाही अशा प्रकारचं आयोजन सगळ्या ठिकाणी होतं आहे. आज या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी उभा आहात तो मलबार हिल विधानसभेचा विभाग आहे. आमच्या अरुणभाई दुधवडकर आहेत, हेमंत आहे, प्रकाश आहे, सुजित आहेत, आमच्या सगळ्या उबाळेताई आहेत. ह्या सगळ्या महिला महिलांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे या रक्तदान शिबिराला आणि मला खात्री आहे की जास्तीत जास्त रक्त बाटल्या ज्या आहेत ह्या विभागामार्फत आपण जमा करू आणि महाराष्ट्र शासनाला नक्कीच अशी मदत होईल. आत्ता माझा जो आकडा आहे तो साधारण साडेसातशेपर्यंत आहे चार याच्यामध्ये, तो हजारच्या वर जायला हरकत नाही. आम्ही कालसुद्धा वर्तमानपत्रात तशा प्रकारचे आवाहन केलं होतं, आजही आम्ही ठिकठिकाणी जाऊन करतो आहेत. जी मंडळं आहेत वेगवेगळी सार्वजनिक उत्सव मंडळ आहेत त्यांना आवाहन केलं आहे, तरुणांना युवकांना आवाहन केलं आहे. या ठिकाणी युवा सेनेचे देखील पदाधिकारी मोठ्या संख्येने जमा आहेत. आमच्या दुर्गा शिंदे होत्या इथे आता, तर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील मोठा सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे मला खात्री आहे की एक हजारच्या वरती या ठिकाणी रक्तदान नक्कीच या ठिकाणी होईल.
आज आमच्या दक्षिण मुंबईमध्ये आत्ताच आमचे नुकतेच विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांनी सगळ्यांना आवाहन करून चार ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन जे केलेलं आहे ते सगळ्यात चांगले म्हणजे तरुण उत्साही मुलं आज त्या रक्तदानाला सगळ्याजण आवर्जून उपस्थित राहतात. आदरणीय मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे यांनी जे आव्हानाला प्रतिसाद देऊन आज दक्षिण मुंबईमध्ये भरभरून रक्तदान शिबिर जे होते आहे ते खरोखरच उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणून मी लोकांना आव्हान करेन की अजूनही अजून कोरोना आपल्याकडनं गेलेला नाही, पण जर रक्ताचा तुटवडा वाढतो आहे त्यासाठी सगळ्या तरुणांनी आवर्जून येऊन रक्तदान करावं असं मी आवाहन करतो.
मग आपले शिवसेना आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसेच युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या आव्हानानुसार आणि खरोखरच महाराष्ट्र राज्यात रक्तदानाचा तुटवडा भासल्यानंतर साहेबांनी आम्हाला आदेश दिल्यानंतर प्रत्येक शिवसैनिक हा लगेच रक्तदान करायला, कारण की शिवसैनिकांनीच तो ब्लड रेकॉर्ड मोडलेला आहे रक्तदानाचा व विश्वविक्रम जो झाला आहे तो शिवसैनिकांनीच मोडलेला आहे. आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी तो आदेश दिल्यानंतर तर शिवसैनिक घरात बसूच शकत नाही. त्यामुळे आम्हाला बाळासाहेबांपासून जी शिकवण मिळाली आहे की एकदा आव्हान आल्यानंतर आम्ही रक्तदान, आता आम्ही कमीत कमी इथे दीडशे ते दोनशे बाटल्यांचं झालेलं आहे, अजूनही आम्ही करतोय. तसं ह्यापुढे आम्ही करणार. घरोघरी लोकांना ज्या वेळेला आम्ही आव्हान करतो शिवसैनिकांना किंवा रहिवाशांना, त्यांचा रिस्पॉन्स चांगला मिळतो. नाही, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे प्रत्येक तरुणाने कधीतरी एकदा तरी रक्तदान करा. मी आमच्या महिला शाखा प्रमुख आहेत, आम्ही रेग्युलर डोनर आहोत. जिकडे शिवसेनेचं रक्तदान असून दे, शिबिर असून दे किंवा कुठचंही शिबिर असून दे, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो. म्हणजे शिवसैनिक हा प्रत्येक ठिकाणी जातोच जातो. मी सर्व तरुणांना आव्हान करेन की आपण सुद्धा रक्तदान करा, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आवाहनानुसार आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली माझे मित्र आणि माझे बंधू हेमंत दुधवडकर यांनी आज या इथे रक्तदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे. महाराष्ट्रभर, मुंबईभर सगळीकडे रक्ताचा पुरवठा कमी असल्यामुळे शिवसेनेने ह्या रक्तदान शिबिराचं सगळ्यांना आवाहन केलं. त्या आव्हानाला रक्तदात्यांनी पण चांगल्या पती पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. माझं देखील आठ नोव्हेंबरला रक्तदान झालं, त्या ठिकाणी देखील माझ्याकडनं पण देखील तीनशे एक्केचाळीस बाटल्या आम्ही पण जमा केलेल्या होत्या. हेमंतने पण आज चांगल्या बऱ्यापैकी अ, च्या पुढे त्याच्या पुढे जाऊन चांगल्या बऱ्यापैकी ते बाटल्या जमा केलेल्या आहेत. मी सर्व रक्तदात्यांना आणि आयोजक हेमंत दुधवडकर यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जय महाराष्ट्र. अ, जसे आपले मुख्यमंत्री साहेब आणि आदित्य साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही रक्तदान शिबिरचा हा कार्यक्रम घेतला. मला सर्व सर्व युवकांना एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही सर्वांनी उतरा आणि ह्या रक्तदानाला सहभाग करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एवढंच की उद्धव साहेबांनी दिलेलं आव्हान आणि ते आव्हान प्रत्येक शिवसेनेला लगेच मान्य करतो. आणि त्याचबरोबर पांडुरंग सकपाळ आमचे विभाग प्रमुख यांनी लगेच आम्हाला सांगितलं की ब्लड डोनेशन कॅम्प लगेच ऑर्गनाईज करायचा आहे आणि लोकांची इच्छाच होती की काहीतरी समाजासाठी करावं, त्यांना चान्स मिळत नव्हता, पण ह्या डो ब्लड डोनेशनच्या माध्यमातून ते समाजासाठी काहीतरी करू इच्छितात आणि तेच आज इथे सक्सेस होत आहे आणि लोक उत्साहाने ब्लड डोनेशन कॅम्पला सहकार्य करत आहेत. तरुणांना एवढंच म्हणेल की नशा करण्यापेक्षा कोणाला तरी ब्लड डोनेशन करून आपल्या आयुष्यासाठी आणि दुसऱ्याच्या आयुष्यासाठी काहीतरी योगदान करावं, आज त्यां-, त्या, त्यांना उपदेश देईल.
अ, माननीय मुख्यमंत्री अ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आव्हानानुसार जो महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत होता आणि साहेबांनी अ, शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र जनतेला आव्हान केलं की रक्तदान करायला पाहिजे प्रत्येकाने, आणि त्या अनुषंगाने शिवसेना दक्षिण मुंबई आणि युवासेना यांच्या माध्यमातून आज इथे खेतवाडी विभागामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये अ, मोठ्या संख्येने रक्तदाते उपस्थित राहून अ, त्यांनी मतदा रक्तदान केलेलं आहे. आणि या रक्ताचा जेव्हा जेव्हा उद्धव साहेब असे आव्हान करतील तेव्हा तेव्हा त्यांच्या आव्हानाला साथ देण्यासाठी अ, शिवसैनिक किती तत्पर आहे हे आजच्या या कार्यक्रमातून दिसून आलेलं आहे. तरुणांनी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान किंवा किंबहुना आजच्या या कोविडच्या काळामध्ये फार गरज रक्तदान करणे फार गरजेचं आहे. तरुणांनी याच्यात पुढाकार घेऊन अशा जिथे जिथे शिबिर शिबिरं लागतील त्या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभाग होऊन रक्तदान करावं असे मी त्यांना आवाहन करेन. धन्यवाद.